मनोपुब्बगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनस्सा चे पदुट्ठेन भासति वा करोति वा ततो नं दुक्खमन्वेति चक्कं व वहतो पदं. सारे धर्म मनपुरस्पर, मनप्रधान, मनोमय असतात. जर कोणी दुष्ट मनाने बोलतो किंवा वागतो तर दुःख त्याच्या मागे लागते, जसे गाडी खेचणाऱ्याचे मागे चाक लागते. चक्षुपाल नावाचा एक धार्मिक प्रवृत्तीचा मनुष्य भिक्षू झाला आणि उत्साहपूर्वक चिंतनशील जीवन घालू लागला. त्याच्या खडतर प्रयत्नांमुळे त्याला अर्हतपद प्राप्त झाले, पण दुर्दैवाने पुढे त्याला अंधत्व आले. सकाळी तो विहारामध्ये फिरत असता त्याच्या पायाखाली अनेक कीटक मारले जात. तेथे भेटीवर आलेल्या एका भिक्षूने ते पाहिले आणि बुद्धाकडे त्या भिक्षूने हत्येचा गुन्हा केल्याची तक्रार केली. त्यावर बुद्ध म्हणाले की भिक्षू अंध असल्याने अहेतुकपणे त्याच्या हातून हत्या घडली. भिक्षूला अंधत्व का आले हे भेटीस आलेल्या भिक्षूने जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली असता बुद्धाने सांगितले की मागील जन्मी तो भिक्षू वैद्य होता. त्यावेळी त्याने दुष्ट हेतूने एका स्त्रीला घातक औषध देऊन तिची दृष्टी घालवली. मागील जन्मातील त्या त्याच्या दुष्टकर्मामुळे अर्हतपद प्राप्त झालेल्या त्या भिक्षूला अंधत्व आले.